नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan sawant R C चॅनलमध्ये. आणि आज जी आपण property पाहत आहोत ती ठाणा (वेस्ट) Naupada इथे ठाणे स्टेशनपासून अगदी दहा मिनिटांवरती. तुम्ही हॉल पाहू शकता. हा आहे one B H K flat ज्याचा कार्पेट एरिया आहे चारशे साठ. आणि या property ची जी प्राईज आहे ही विथ कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. प्राईज ही निगोशिएबल प्राईज आहे. तुम्ही बाथरूम पाहू शकता. हा आहे बाथरूम. हा फ्लॅट कोणाला आवडला असल्यास नक्की कॉल करा आणि फ्लॅटची व्हिजिट करून अधिक माहिती घेऊ शकता. building चं नाईंटी पर्सेंट काम पूर्ण झालेलं आहे. आता आपण टॉयलेट पाहूया. इंग्लिश टाईपमध्ये टॉयलेट आहे. या फ्लॅटमध्ये कोण इंटरेस्टेड असतील तर नक्की कॉल करा आणि फ्लॅटची व्हिजिट करू शकता. तुम्ही समोर पाहता हे आहे किचन. किचन तुम्ही पाहू शकता. या फ्लॅटला कार पार्किंग अवेलेबल आहे. आता आपण बेडरूम पाहूया. हा समोर तुम्ही पाहताय हा आहे बेडरूम आणि बेडरूमचा एरिया पाहू शकता. समोरच गॅलरी आहे. आणि या फ्लॅटमध्ये कोण इंटरेस्टेड असतील तर नक्की कॉल करा. प्राईज ही निगोशिएबल प्राईज आहे. व्हिडिओच्या शेवटी विथ कॉन्टॅक्ट नंबर प्राईज दिलेली आहे. न्यू building आहे. ठाणा (वेस्ट) Naupada इथे ही property अवेलेबल आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rajan sawant R C चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.